तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत असा. तर आता आम्ही गणपती विसर्जन, दीड दिवसाचे गणपती विसर्जन असतात सालाबादप्रमाणे आहे संतोषदादाचा आणि समोर तिकडे शेतात घर दिसतं त्या साबळ्यांचा. तर संतोषदादाचा गणपती आम्ही आता बाहेर काढणार असतो आरती वगैरे करून, आणि नंतर संदीपदादा असे अजून सहा असतात वाटात गणपती. तर चला एक एक करून सगळ्यांचे व्हिडिओ आपण दाखवणार असतो विसर्जन करून. दीड दिवसाचे गणपती विसर्जन पूर्णपणे बघा व्हिडिओ. तर मंडळी, बाप्पाच्या सोंड्यावर गूळ आणि त्याच्यावर ते दूध ओतून ह्या नैवेद्य म्हणा सगळ्यांका दिला जातं. तुम्ही बघू शकता ही कोकणातली प्रत्येक घरातली प्रथा असा, सगळीकडे वेगवेगळी प्रथा असतात. काय काय ठिकाणी दही ठेवतात की काय बाप्पा लवकरात लवकर येऊच्यासाठी. तर मंडळी, संतोषदादाचा गणपती आता बाहेर काढलेला तुम्ही आता बघताय, मग दाखवता. तर जसं जसे अजून सहा गणपती काढूचे आहेत बाहेर आपणाक. तर पहिलं आता आम्ही आरती करून थोडे जण आता साबळ्यांकडे आणि गणपतीकडे इलेलो असो, बाहेर काढलेलो असं. आता तुमका दाखवते, बघू शकताय तुम्ही. तर मंडळी नो, आता दोन गणपती आपण बाहेर काढलेले असत घराबाहेर. तर आम्ही एवढी डेकोरेशन करून आता मेहनत करून दीड दिवसानंतर बाप्पा आता विसर्जनाची वेळ इलेली असा. तर पुढच्या दिवशी बाप्पा रवतलो. तर यावर्षी नवीन घर त्यामुळे दीड दिवस असा. तर आता सगळे आमच्या आता मंडळातले जण सगळे जमलेले असतात गणपती बाहेर काढूसाठी. तर आपण येऊ पण आता गणपती बाहेर काढणार असो. चला, कोकणचा रायडर पण सगळे जमलेले असतात. आणि मंडळी, एकाच घरात सगळी पद्धत कोकणातली सांगू शकणार नाही, पण आता संदीपदाच्या ह्या घराकडे तुम्ही बघू शकता माटीतले जे आपण कौंडाळा आणि बांधलेले असतात बघा टाळ वगैरे, ते थोडे काढून विसर्जन करूचं असतं, तुम्ही बघू शकता असं. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी तुम्ही बघताय त्या संदीपदादाचं पण गणपती आपण आता घराबाहेर काढलेलो असा, रांगोळी घालून घेतलेली असा खळ्यात तुम्ही बघू शकता. आता खळ्यात ठेवून हय पण आता नैवेद्य आणि आहे पण दह्याचो सोंडेवर गणपती बाप्पाच्या दही ओतून ता नैवेद्य सगळ्यांका दिला जाता, बघू शकता. जेणेकरून बाप्पाचा आगमन पुढच्या वर्षी लवकरात लवकर ये बाप्पा, ह्या दही घे, मान्य कर आणि तू तुझ्या घरी जा, असा असता मनाचा. तर थोडक्यात काय चुकला तर माफ करा, पण आता ही आई पण माझी आता दही सोंडेवर घालता, तुम्ही बघू शकताय. ही प्रथा असता प्र वेगवेगळी. मग अशी दूध ओतला, आता हे दही.
बाप्पाला सध्या तिथं बाजू हवी.
अले वा ले वा आणि आणि बाप्पाला हात लाव.
गणपती बाप्पा मोरया
असं असंच बघूया.
मोरया. आता संदीपदादाचा गणपती आता बाहेर काढलेलो असा, तर नाल्यावर विसर्जन करूसाठी घेऊन जातात अभय दादा आणि अमोल दादा.
आता संदीप दादाकडचो पण गणपती बाप्पा गाडीत ठेवलो असा, तुम्ही बघू शकता. आता टोटल सहा गणपती बाप्पांची मूर्ती असा आणि ते सगळे नाल्यावर आम्ही विसर्जन करू घेऊन जातो. तर चला जाऊया वाजत गाजत. ह्यो असा तो जयवंत काकाचो गणपती हा, तुम्ही बघू शकताय. मातीचो गणपती आहे, जड गणपती आहे. असे टोटल सहा गणपती आहेत आपल्या यावर्षी आता दीड दिवसाचे. मित्रांनो आता गणपती घेऊन सगळे नाल्यावर इलेलो असो आम्ही दरवर्षी थंय विसर्जन करतो गणपती बाप्पांचे मूर्तींचा. तर सगळे आहे जमलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता एक एक करून सहा गणपती आहे, यावर्षी तीन गणपती वाढलेले असतात आमच्या आवाटात. तर खूप मजा येतली असा विसर्जन करू, खूप जण असत. संतो दादा असा लवकरात लवकर गणपती मोरया. तर नाल्यावर इलेलो असा टेम्पो तुम्ही बघू शकता. गणपती इलेले असतात, बघू शकता. सहा गणपती आहेत, लहान लहान गणपती आहेत, दीड दीड दिवसाचे आणि सगळे मातीचेच गणपती आहेत सगळे, तुम्ही बघू शकता. तर आता आमचा दरवर्षी बाबाने नाल्यावर आता विसर्जन करून आणलेला असा, पाणी दिसणार नाही काळोख असल्यामुळे. मोरया. मी आता एक एक करून सगळे बाप्पांची मूर्ती खाली उतरून ठेवलेले आहेत. आता सगळे उदबत्ती दिवे वगैरे लावून पाया पडतात. आता बघू शकताय तुम्ही सगळे, सगळ्यांकडे आता पद्धत आहे. थोड्याच वेळात आता आरती सुरू होणार असा, तर तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि आवडलं असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता म्हणजे हात जोडा, कारण थोड्याच वेळात आरती सुरू होणार असा, तर हात जोडून घ्या.
प्रेम कृपा जयाची सर्वांगे सुंदर सिंदुराची कंठी जळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय रत्न गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जगता मुकडा शोभतो बरा झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल वंदना वक्रतुंडाची नयना दास रामाचा वटपाई तुलना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
धूर येतात.
जय देव जय देव डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंद भूषण भावे वाईन म्हणे नमा. त्वमेव
तर मंडळी मगाशी जसं आर्थिक हात जोडला तसे आता गाराणं घालणार असेल तर सगळ्यांनी पुन्हा एकदा हात जोडून घ्या मंडळी.
हा देवा विघ्नहर्ता गजानना, या भोळ्या भक्तांनी तुझी वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली आहे, ती गोड मानून घे.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
काय चुकला माकला असत तर पायाखाली घाल.
होय महाराजा.
मुलाबाळांकडे घरादाराकडे लक्ष ठेव.
होय महाराजा.
धन दौलतीची बरकत दी. वर्षानुवर्ष अशीच सेवा चाकरी करून घे रे महाराजा.
होय रे महाराजा.
गणपती बाप्पा
मोरया.
नाही ठेवता ते काय पाणी असतो तुका. हा बाजू राहू रे, थांबा ना तुका.
थांबा असं.
बाजू घे. ए थांबा, ए ए गडबड करू नका.
ए काय करू नका, एक एक घ्या रे. ए अडे दाखा ए. हा
मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा. ए दाखय मरे. ए आहे दाखय हा.
ए उभा देवान, ए देवान.
ए आहे दाखय.
देवांचे गणपती.
ए आहे दाखय, आहे दाखय. बुडावून काढ, बुडावून काढ. ए भाई आहे दाखय. संदीप दादाचा गणपती या वर्षीचो आता विसर्जन होता.
गरम गरम लागतात हा.
मोरया.
अरे
हे आहे दाखया दिसणार तर नाही. मंडळी आता शेवटचा गणपती रवलेला असा.
झालेला
गणपती बाप्पा मोरया.
ठेवलं ठेवलं तो हो बघ इकडे.
तरी म्हटलं.
रायडरच्या मोबाईलात मोरया. सगळ्यांचे गणपती विसर्जन करून झालेले आहेत. सहा गणपती होते ते विसर्जन करून झालेले आहेत. तर पुण्यातून खास आपला मित्र येलेला सिद्धेश मोरया. तर चला हा व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ जर आवडला असता तर Konkancha Manish युट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि पाचव्या व्हिडिओ पाचव्या दिवशीचे पण विसर्जनाचा व्हिडिओ येणार असा, तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला अशाच भेटूया नवनवीन व्हिडिओ मध्ये.